हॅलो फ्रेंड्स, इथे बघा मी छान असा लाल भोपळा घेतलेला आहे. आता ह्या लाल भोपळ्याच्या आपण छान अशा घाऱ्या बनवणार आहोत. आता भोपळा आपण हा पावशेर भोपळा घेतलेला आहे. तुम्हाला जेवढ्या घाऱ्या बनवायच्या त्यानुसार तुम्ही भोपळा इथे वापरू शकता. आता आपण भोपळा छान असा कट करून घेऊया. त्याची मागची जी साईड आहे ती आपल्याला काढून टाकायची आणि छान असा कट करून घ्यायचा आहे. चला आता भोपळा कट करून घेऊ. इथे बघा भोपळा मी असा छान असा कट करून घेतला. मोठ्या मोठ्याच फोडी केलेल्या आहे कारण भोपळा आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचा आहे. चला आता इथे कट केलेला भोपळा एका डब्यात घेतला आहे. आता कुकरमध्ये लावून घेऊ आणि छान असा शिजवून घेऊया. इथे बघा भोपळा शिजवून घेतलेला आहे. छान असा भोपळा आपला शिजलेला आहे बघा मैत्रिणींनो. आपण भोपळ्याच्या तिखट पुऱ्या करणार आहोत. त्यासाठी बघा मिरची घेतली, लसूण आणि कोथिंबीर घेतली. मिक्सरवरती फिरवून घेऊया. इथे बघा 1.5 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं, 1.5 मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथे बेसन पीठ घेतलंय 3 चमचे. पोह्याचे जे चमचे आहेत ते 3 वापरलेले आहेत. बेसन पीठ गव्हाचं पीठ घालून झालं. आता आपल्याला मिरची, लसूण आणि कोथिंबीर वाटून घेतलेलं ते घालायचं. चवीनुसार वापरू शकता तुम्ही. यामध्ये घालायची थोडीशी हळद, त्याचबरोबर थोडी मिरची पावडर, जिरे, धने पावडर घालायची, धने पावडर, चवीनुसार मीठ घालायचं. एकदम मस्त आणि छान अशा healthy पुऱ्या तयार होतात मैत्रिणींनो. आणि रेसिपी पण खूप सिंपल सोपी आहे. इथे बघा चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे ओवा आणि पांढरे तीळ. तर आता आपण पांढरे तीळ घालू. पांढरे तीळ घालत आहे बघा. त्याचबरोबर घालूया आपण ओवा. आता यामध्ये भोपळा टाकूया संपूर्ण आणि छान असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथे बघा भोपळा सर्व काढून घेत आहे मी. आता हे पीठ आपण मळून घेऊया. इथे बघा पीठ असं मळून घेतलेलं आहे. तर चला आता पिठाचा एक गोळा काढून घेऊ आणि लाटून घेऊया. एकदम मस्त आणि सिंपल सोपी रेसिपी आहे मैत्रिणींनो आणि healthy सुद्धा आहे.
इथे बघा पोळपाटावरती मी हा पिठाचा गोळा ठेवून घेतला. आता आपण लाटायचे. थोडीशी जाडसरच ठेवायची, खूप पातळ नाही करायची. जाडसर ठेवली की छान अशी फुगते पण आपली पुरी. तर आता हे लाटून घेऊया. इथे बघा अशी छान मी पोळी लाटून घेतली. आता आपल्याला एका झाकणाच्या साहाय्याने किंवा वाटी, ग्लास कशाच्या पण साहाय्याने तुम्ही असं गोल कट करून घ्यायचं. एकदम छान अशी पुरी तयार होते बघा मैत्रिणींनो. इथे बघा अशी मी पुरी बनवून घेतली. आता एका ताटामध्ये काढून घेऊया आणि मग तळून घेऊ. इथे बघा छान अशा मी पुऱ्या करून घेतल्या आणि एका ताटात काढलेल्या आहे. मस्त अशी पुरी लाटून घेतलेली आहे बघा मैत्रिणी. आता चला आपण तळून घेऊ. इथे बघा कढईमध्ये तेल पण टाकलेलं आहे. तेल आपलं गरम झालं, आता आपण तळून घेऊया. आता तेलामध्ये आपल्याला पुरी सोडायची आणि छान अशी तळून घ्यायची मैत्रिणींनो. चला तर आता मस्त तळून घेऊ. तुम्ही बघू शकता किती छान अशी आपली पुरी झालेली आहे आणि मस्त अशी फुगलेली सुद्धा आहे. तर मस्त दोन्ही साईडने आपण पुरी छान तळून घेऊ. एकदम मस्त आणि healthy अशी ही लाल भोपळ्याच्या तिखट पुऱ्यांची रेसिपी आहे. तर चला चांगल्या पुऱ्या आता तळून घेऊ आपण तेलामध्ये आणि मस्त दह्यासोबत किंवा चटणी, लोणचं किंवा तशासुद्धा खायला छान लागतात आणि टिकण्यासाठी पण ह्या 5-6 दिवस छान अशा टिकतात. अशी ही healthy लाल भोपळ्याच्या पुऱ्यांची रेसिपी आहे मैत्रिणींनो. बघा मस्त तळून झाली का नाही पुरी आपली. चला बाकीच्या पण तळून घेऊ. सर्व पुऱ्या तळून घेऊ. इथे बघा छान अशा मी तिखट पुऱ्या आपल्या तळून घेतल्या. बघू शकता किती छान आणि मस्त अशा ह्या आपल्या भोपळ्याच्या तिखट पुऱ्या तयार झालेल्या आहेत मैत्रिणींनो. आहे का नाही मस्त अशी ही तिखट पुऱ्यांची रेसिपी. तुम्ही दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता किंवा तसंसुद्धा खायला छान लागतात किंवा चटणी, लोणचं यासोबत सुद्धा आपण खाऊ शकतो. मस्त अशी ही भोपळ्याची रेसिपी आहे, भोपळ्याच्या पुऱ्यांची रेसिपी आहे. तुम्ही सुद्धा मैत्रिणींनो ही रेसिपी नक्की करून पहा. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा कमेंटद्वारे नक्की सांगा आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी दीपालीज कुक स्टुडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.